नमस्कार, मी Doctor Krishna Rajendra Wadgaonkar, Divya nurse clinic, Bharadi, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून बोलतोय. आमच्याकडे साधारणतः एक ते दीड महिन्यांपूर्वी लक्ष्मीबाई जाधव, राहणार जळकी घाट, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून पेशंट आले होते. त्यांना हाताचा त्रास होता आणि त्यांना दोन ट्रीटमेंटमध्ये आम्ही त्यांना परिपूर्णपणे त्यांना जो हाताचा त्रास होता तो परिपूर्णपणे आम्ही त्यांचा बंद केलाय. आणि त्यात आम्ही त्यांना सुजोक ॲक्युप्रेशर उपचार पद्धती, ॲक्युपंक्चर उपचार पद्धती आणि आयुर्वेदिक मेडिसिन याद्वारे आम्ही त्यांना पूर्णपणे बरं केलंय. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना काय काय त्रास होता. नमस्कार आई, नाव काय तुमचं?
लक्ष्मीबाई.
आडनाव?
जाधव.
बरं, गाव?
जळकी.
बरं, काय काय त्रास होतो तुम्हाला?
सर चावी आत.
कुठं दुखायचं जास्त तर हात?
समजा इथून खोरट्यापासून खाली.
बरं, पूर्णच्या पूर्ण.
हम्म.
कधीपासून दुखायचा?
तरी दोन महिने दुखला तो.
दोन महिन्यापासून.
हो.
बरं, याच्या आधी उपचार कुठं कुठे घेतले होते मग?
उपचार बी घेतले मी, ते उतारत्या म्हणे ते उतरून पाहिला.
बरं.
मग दोन तीन दवाखान्यात गेलं तर ते काही फरक पडलाच नाही त्याला.
बरं, मग इकडं आले होते?
मग हे माहिती झालं तुमचं, मग इकडे आलो.
इकडं कोणा दिला होता पत्ता तुम्हाला इकडचा?
हे आमच्या इथं लिहिलं तुमच्याकडे.
हा का, तुमच्या गावातले यायचे?
हा.
बरं, इथे किती वेळेस आले होते तुम्ही?
दोनच वेळेस.
दोनच वेळेस आले.
हा, तिसऱ्या टप्प्याला मग मालकाला सांगत होतं.
आणि पुरे बरं, परिपूर्णपणे बरं झालंय. बरं, आता सगळं सगळं असं व्यवस्थित हात वरती वगैरे जातो का?
हा, लगेच सगळं आता पुरं काम करू राहिली पुन्हा.
बरं, काम
यंदा हा काम केला नाही, मक्का सोंग नाही, शेतातलंच काम करते मी.
शेतातले सगळे सगळे कामं चालू आहेत.
हा.
पहिले मग कामं वगैरे बरेच पैकी बंद झाले असतील.
बंद लगे वजन उचलू दे, हातवर होऊ दे नाही, घरात बसून पडून जाईल काही करायला गेले की.
बरं, आता पूर्णपणे व्यवस्थित आहे, हाताला मुंग्या वगैरे काहीच येत नाही?
नाही.
बरं, इथं आल्यानंतर तुम्हाला सलाईन इंजेक्शन काही लावलं होतं का?
काहीच नाही, असं सावरे दिले ते.
फक्त मशीन आणि आयुर्वेदिक औषधं दोन वेळेस तुम्हाला दिले, त्यातून तुम्ही परिपूर्ण बरं झाले.
हा. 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 हा, दोनच वेळेस. आणि मग मागून नंतर ते म्हणे मग पाय दुखतो पाय दुखतो, मग तेव्हा त्याला आणलं.
बरं, आणि आताही तुम्ही आईला घेऊन आले का सोबत?
हा, आईला म्हणजे आईला माहीतच नव्हतं ना, मग मी आज सांगलं मला तुम्ही या.
बरं, त्यांच्यासोबत तुम्ही आले.
हा, त्या म्हणे माहिती.
धन्यवाद.
काय नसतं मग किती माझ्या हाताला फरक पडला. या या मी ते संभाजीनगरला गेले, चाळीसगावला गेले, पस्तीस.
हां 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 हां
त्या म्हणे बरे दवाखाने केले म्हणे, म्या मी आलं तुम्ही येऊन पहा.
हा, बरेच आता हे कोणी जाऊ देत नाही तुम्हाला.
बरोबर.
म्हणलं येऊन पहा तुम्ही, आपण पाहू.
तर काय ना संभाजीनगर सांगत मला की ते.
हा, धन्यवाद. यासारखे असंख्य पेशंट जे असतात की ज्यांना हाताची नस दुखणे, पायाची नस दुखणे, की ते विदाऊट ऑपरेशन आमच्याकडे पूर्णपणे बरे होतात. आणि त्याच्यात आम्ही फक्त सुजोक ॲक्युप्रेशर उपचार पद्धती, ॲक्युपंक्चर उपचार पद्धती आणि आयुर्वेदिक मेडिसिन देऊन आम्ही त्यांना परिपूर्ण पर बरं करत आहोत. आमचा नंबर तुम्हाला यूट्यूबला मिळेलच किंवा स्क्रीनवरती मिळेल. धन्यवाद.
ये का?